हे हे लोक घरात असताना तुम्ही?
हे बघ, तू घाबरू नकोस, मी लगेच जातो आणि त्यांना घेऊन येतो.
अहो नाही,
तू काळजी करू नकोस, ठीक आहे?
अहो आपली पोरगी आहे घरात. अहो
तर तू काळजी नको करूस, मी जातो आणि त्यांना घेऊन येतो पोलिसांना, ठीक आहे? मी आलो लगेच.
अहो ऐका, अहो ऐका ना माझं, तुम्ही नका ना जाऊ. अहो
अरे
गरीब माणूस आहे साहेब. साहेब
लोकांची कमाई खायला पाहिजे हो.
नाही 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 साहेब,
शेला तुझ्या.
साहेब सोडा त्याला, तो चांगला माणूस आहे, त्याला कशाला मारता तुम्ही?
ओ चला निघा आपल्या वाट्याने, चला निघा.
साहेब तुम्ही तुम्ही वलिकलं मला साहेब.
हो हो
म्या बाबा अल्बम आहे साहेब. यांना सांगा ना साहेब, मी मी काय बी केलं नाही साहेब, मी चोरी केली नाही साहेब, मी चांगला पोरगा आहे साहेब.
अरे सांगतो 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 सांगतो. अरे पण तू गॅबरीचं काम करायचंस ना, मग असं काय झालं? काय केलंस त्यांचं?
काढलं त्यांनी, मी कामावरून काढून टाकलं साहेब. झोप काय बी केलं नाही साहेब.
सांगतो.
ए भाडखाव, खोटं बोलतोस? हा खोटं बोलतोस? तुझी ना सगळी चरबीच बाहेर काढतो. चल.
हो साहेब, साहेब त्याला मारू नका हो, तो चांगला माणूस आहे, मी त्याला चांगला ओळखतो, नका मारू ना.
ओ तुम्हाला काय सांगितलं? निघा आपल्या वाट्याने. पोलिसांच्या कामात ढवळढवळ कराल ना तर पहिला तुम्हाला ठोकेन. चला निघा वाटलं ना?
साहेब, साहेब त्यांना सांगा ना साहेब.
ओ चला.
साहेब साहेब
ए भाडखाव, यायला तुझ्या पाकिट मारायला पाहिजे. ए जाधव यायला चला रे.
साहेब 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 मी काय केलं नाही साहेब. साहेब.
या साहेब, साहेब या, या साहेब. साहेब.
अहो तुम्ही खूप उशीर केला.
अरे हे काय,
बघा, आपलं सगळं सामान बाहेर काढलं त्यांनी आणि आम्हा दोघींना हुसकावून काढलंय.
हे काय, हे काय झालं साहेब? बघा, संपूर्ण घराचा कब्जा घेतला त्यांनी साहेब. तुम्ही तुमच्या डोळ्याने बघा साहेब, बघा, काहीतरी करा साहेब तुम्ही प्लीज.
I C, म्हणजे ही मजा गाठली होय हरामखोराने.
होय साहेब, या साहेब.
तुम्ही जा बाजूला. ये ये दरवाजा खोल. काही तमाशा लावलाय मादरचोद. ए काय रे, काय चालवलं तुम्ही लोकांनी? इथे कसे आलात?
साहेब, तुम्हालाच फोन लावत होतो.
कशाला? यांची कंप्लेंट आहे, तुम्ही बळजबरीने यांचा रूम ताब्यात घेतलाय, खरं आहे?
साहेब, माधुरचोत माणूस आहे. सकाळी पहाटेपासून बायको आणि मुलीला घेऊन सामानासकट बसलाय दारात, घरात घुसायला बघतोय.
खोटं बोलतोय तो, खोटं बोलतोय.
साहेब, त्यांच्या चेहऱ्यावर जाऊ नका, लय खतरनाक माणूस आहे हा.
हा कोण आहे? हा कोण आहे?
हा माझा भाऊ आहे सक्का, आणि आतमध्ये त्याची गरोदर बायको आहे.
अरे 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 तुला सांगितलं किती वेळा मी जाऊ नको म्हणून जास्त त्रास करायला. चल चल झोप झोप चल तिकडे तू पण चल चल चल.
अहो खोटं आहे. आणि ती अशी नव्हती, तिने स्वतः काहीतरी घातलंय.
हे बघा भाई, एक मिनिट, मला सांगा, ही रूम तुमच्या मालकीची आहे, याचा तुमच्याकडे काय पुरावा आहे?
साहेब, पुराव्याशिवाय बोलत नाही. कायदा थोडाफार आम्हालाही कळतो. एक मिनिट
मग दाखवा.
अगं मी काय म्हणतो, आपले पेपर्स कुठे आहेत? हो अगं हा फ्लॅट आपले असल्याचे
कसले पेपर्स ते कुठून येणार?
म्हणजे?
भास्कर काकाशी ने आपला तोंडीच व्यवहार झाला होता. अजूनही रूम त्यांच्याच नावावर आहे.
अरे देवा, मेलो. अगं तेच तर महत्वाचं होतं ना.
आता आता काय करायचं?
हा मी बघतो काय बोलून बघतो काय होतं का. साहेब साहेब
बोला.
छोटा प्रॉब्लेम आहे साहेब. काय सत्तावीस वर्ष आम्ही या घरात राहतोय, पण त्याआधी हिचे काका राहायचे आणि ते वीस वर्षापूर्वीच अमेरिकेला निघून गेले आणि जाताना हे घर हिला देऊन गेले, म्हणजे माझ्या मिसेसला. ती त्यांची मानलेली मुलगी होती साहेब.
अच्छा,
हो
मला पुरावे दाखवा जागेच्या मालकीचे.
हो हो तेच तर सांगतोय ना साहेब, हे घर हिचे काका म्हणजे भास्कर हिरलेकर त्यांच्या नावावर आहे. हो साहेब.
म्हणजे तुमच्या नावावर नाही.
हो म्हणजे म्हणजे नाही.
घ्या.
हे बघा, यांनी मला प्रूफ दिले. पाच वर्षापूर्वी त्यांनी रूम विकत घेतलाय.
कसं शक्य आहे?
वाटल्यास तुम्ही बघा, भास्कर हिर्लेकरांकडून सत्तावीस लाखाला जागा विकत घेतली.
खोटं खोटं आहे हे सगळं, हे सगळं खोटं आहे हो.
हो, इम्पॉसिबल आहे साहेब. हो, भास्कर हिरलेकर तर वीस वर्षापूर्वीच अमेरिकेला गेले.
खरंय साहेब, ते पाच वर्षापूर्वी भारतात आले.
कोण माहितीये तुला?
कोण?
<laughs> मध्यमवर्गीय पांढरपेशा मानव.
यांना ना त्यांचंच बरोबर वाटणार. तुला समजतंय का यांच्या गोष्टीचं तात्पर्य?
पप्पा मला फैसला हवाय. तुमचे दहा गेले, पाच राहिले. उद्या तुमच्या नंतर हा फ्लॅट माझा होईल. मला ही अशी अर्धी मूर्ती चोट्यासारखी जागा नकोय. माझी हटली ना तर सरळ जाऊन राडा करेन राडा.
अरे बंटी, अरे मार्ग तो नाही आपला. आपण आपण सरळ मार्गी जाणारी माणसं आहोत.
कुठे आहे तो सरळ मार्ग सांगा, म्हणजे तिकडेच फावडा मारतो मी.
बंटी,
तुम्हीच शिकवलं होतं ना समरगीत, जिंकू किंवा मरू, माणुसकीच्या शत्रू संघ युद्ध आमचे सुरू, युद्ध आमचे सुरू. तुम्हीच शिकवलं होतं ना?
अरे पण ते पंधरा ऑगस्ट साठी रे, स्पर्धेसाठी, स्वातंत्र्य दिनाच्या.
कधी उजाडणार आहे पंधरा ऑगस्ट? इथे मुतायचं तरी स्वातंत्र्य आहे का? संडास बाथरूमचं काय झालंय?
मी बोलणार आहे त्यांच्याशी. मी त्यांना बोललो आहे की चार माणसांसाठी एक तास पुरेसा नाहीये. मी बोलणार आहे.
चर्चेची पुढची फेरी कधी आहे?
मी उद्याच बोलणार आहे त्यांच्याशी.
अरे हाट, अग्न्या मुतण्यावरून कसली आली या चर्चा? आमचा मूलभूत हक्क आहे तो. नाही दिल आम आमचा बाथरूम बळकावून वर तुम्ही आम्हाला तासाच्या बोलले तर तुम्ही कोण? आम्हाला हक्का पाहिजे तो. नाही दिलात ना तर खल्लास करून टाकेल एकेकाला.
अरे
अगं बघ बघ काय बोलते ते, सांग त्याला, समजाव जरा.
हे बघ बंटी, हे बघ, अरे डोकं शांत ठेव. आपल्याला जपून पावलं टाकायला पाहिजे.
तुम्ही ठेवा डोकं शांत. कॉन्स्टिपेशनची सवय झाली आहे तुम्हाला. आपल्याला कळ आली की हागायला पाहिजे म्हणजे पाहिजे. काय आली पोरी ना तरी बेहतर. एक एक भिडन एकेकाला.
अरे बंटी, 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 अरे बंटी.
अरे बंटी, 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 दरवाजा उघड. बंटी, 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 दरवाजा उघड.
ये बाथरूम संडास पाहिजे.
बंटी, बंटी,
अगं माझं माझं स्वेटर कुठे आहे? अगं अगं माझी मफलर दे ना. अगं माझी कानटोपी दे ना. अगं कुठे आहे? अगं दे ना, अगं दे ना लवकर. अगं माझी कानटोपी दे ना, लवकर दे, मला थंडी वाजते. माझी कानटोपी कुठे? माझा ब्लँकेट कुठे? मला थंडी वाजू लागली. दे ना, अगं दे, दे लवकर.
ए! ए म्हाताऱ्या, पोराला आवरा, पुढच्या टायमाला हाताला पण नाही गावणार. हे बघ, सात दिवसाची मुदत दिली होती, आता चार दिवसात रूम खाली करायचा आहे. किती? चार दिवसात बोर या बिस्तारातून बाहेर पडायचं आहे. ए म्हाताऱ्या.
आ! भडव्या, बाया माणसांच्या घरात बेधडकपणे घुसून हिंसक कृत्य करणे हा देखील गुन्हाच. आम्ही याला दहशतवाद्या कारवायाच म्हणतो. आणि तुझ्यासारखी सभ्य घरातली मुलं असं करत असतील ना तर त्यांची नांगी मुळातच ठेचली पाहिजे. खर तर टायर मध्ये घालून मारणे, नडग्या तोडणे किंवा शाफ्टिंगच्या पट्ट्याने पाठ सोलून काढणे हा माझा प्राथमिक उपचार. पण तुम्ही लोकांना साले गेंड्याच्या कातडीचे असता. घोड्याचं मूत पिऊन मार खाण्याच्या क्षमतेत प्रचंड वाढ करता. हो, तू एक सभ्य घरातला मुलगा आहेस म्हणून तुझ्या बाबतीत मला गाफील राहून चालणार नाही. तुझा संबंध I S I, अल कायदा किंवा अशाच एखाद्या दहशतवादी संघटनेशी असू शकतो. कॉन्टिन्यू हे नाव ऐकलं असशीलच. अमेरिकेतील एक बेट आहे. त्या बेटावर मोठमोठे तुरुंग आहेत दगडांचे. त्यात कैद्यांना नागडा करून ठेवलं जातं आणि त्यांच्या अंगावर मांजरीसारख्या माजलेल्या घुशी आणि पिसाळलेले कुत्रे सोडतात. कुठला लचका कधी तोडतील ना काही सांगता येत नाही.
पण तू एक सभ्य घरातला मुलगा आहेस, म्हणून तुला मी सूट देऊ शकत नाही. अरे जे अमेरिकेत चालतं ते आपल्या देशात नाही करू शकत. हेच माझ्यासारख्या प्रामाणिक इन्स्पेक्टरचं दुःख आहे. पण आम्ही सुद्धा याच्यावरती एक जालीम उपाय शोधून काढलाय. तुझ्यासारखा तुझ्यासारखा एक कैदी घ्यायचा, त्याला एका फळीवर नागडं झोपवायचा आणि त्याच्या गुदद्वारात एक पाईप टाकायचा आणि पाईपाचं दुसरं टोक पेट्रोलने भरलेल्या भांड्यात, आणि फक्त अर्धा तास थांबायचं. एकदा का पेट्रोल पूर्ण अंगा अंगात गेलं की अंगाची नुसती लाई लाई होते, डोक्यात स्फोट होतात, अंगातून सोलून निघत, पण बाहेर बाहेर एक ओरखडा सुद्धा नाही. अरे अरे काय घंटा प्रूफ मिळतं मग नाही साल्यांना.
हो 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 दाभाडे, तुमचा एरिया किती आहे?
बर. हा साहेब. अहो साडेचारशे स्क्वेअर फीट साहेब.
साडेचारशे स्क्वेअर फीट?
हो ना साहेब.
अहो दाभाडे, नशीबवान आहात तुम्ही. अहो शिवाजी पार्क सारख्या एरियामध्ये साडेचारशे स्क्वेअर फीटचा तुमचा फ्लॅट आहे.
अहो पण साहेब सध्या एकच रूम वापरायला मिळतोय, डब्ल्यू सी आणि बाथरूम फक्त एक तास.
हो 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 येतात असे प्रॉब्लेम येतात मेगा सिटीमध्ये. आता गावांची शहरं व्हायला लागली आहेत, हातोहात जमिनी जात आहेत. हा, पण त्याच्यासाठी आम्ही संक्रमण शिबिरं काढली आहेत की. हा, आणि तरी पण माणसाला जागा लागते किती? साडेतीन हात. हा, होईल तुमचं काम.
साहेब, तुम्हाला कोणीतरी भेटायला आलंय.
हा, बसायला सांग दहा मिनिटं. अच्छा,
तुमचे मित्र आहेत म्हणून सांगतायत.
साहेब पण तेवढं कामाचं करा.
पाठवा. अहो पांडुरंग आहे ना, माझा काही प्रॉब्लेम असेल तर मी त्याच्याकडेच जातो. हं? होईल तुमचं काम.
करा करा.
जयंतीलाल भाई, अरे आओ जयंतीलाल भाई, आओ
दाभाडे, माझ्या विरोधात सीएम कडे पोहोचलात तर.
जयंतीलाल भाई.
केम छो सीएम साहेब, केम छो?
हाँ, प्रोजेक्ट कैसा चल रहा है नया वाला?
एकदम एकदम बढ़िया, एकदम बढ़िया, एकदम बढ़िया.
बढ़िया. आपका फंडिंग आ गया, पहुंच गया.
अरे वाह वाह, क्या बात.
मैं हूँ, ये मैटर मैं सॉल्व करता हूँ. आप बैठो, आप बैठिए, मैं जाता हूँ.
शिवे मारा, डोंगर फोडा, नद्या पिऊन आठवा, अगस्तींना परत बोलवा. घुसा घुसखोरी हाच इतिहास आहे. सैनिकाच्या सैनिकाच्या पण पुढे जायचंय आपल्याला. गर्वगीत गा, रेड इंडियन्सच्या कत्तली करणाऱ्या कोलंबसचे गर्वगीत गा. <laughs> घुसा घुसा.
साहेब, साहेब, माझा पोर मेला साहेब, चमेलीच्या पोटात. इथं इथला पुरला त्याला, या मुंबईला नरबळी दिला. हरामी, हरामी आई मुंबई, माझ्या घरावर बुलडोजर चालवलाय तिनं, माझा पोर खाल्लाय. मी नाही शांत बसणार, मी परत येईन आणि तुझ्या छाताडावर नाचेन. ए मुंबई!
अरे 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 कोणी जेवायला देता का रे? भूक लागली, कोणी कोणी जेवायला देता का रे? जेवलो नाही चार दिवसापासून. कुणी जेवायला देता का रे?
पाहिलं, ही होती दाभाडेची कथा आणि व्यथाही. हा होता भूतकाळ आणि हा आला होता आपलं भविष्य उजळ करायला, आपल्या गावातून आपल्या आई वडिलांना सोडून. जिद्द होती, पण या सावकारी पाशात, आजच्या गुंडगिरी समाजात कसं रे ते तुम्ही निभावून नेणार? सांगा ना कसा जातो रे आपलं त्या मुंबईत पोट भरायला. पण आपल्या सर्वसामान्य माणसांचं तिथं कोणीच नसतं रे, कोणीच. अरे प्रत्येकाच्या आयुष्यात असं घडत चाललं आता. तुम्हालाही माझी एक विनंती, आता तुम्हीही सन्मार्गानं जगण्याचं ध्येय ठेवा.
यांच्यासारखं मरून पडू नका. लढण्याची ताकद ठेवा, जगण्याची ताकद ठेवा, स्वाभिमानानं. त्यांच्या आयुष्यात असं डेंजर वारं सुटलं, तुमच्या आयुष्यात असं डेंजर वारं सुटू देऊ नका, सुटू देऊ नका. माझी नम्र विनंती आहे तुम्हाला, नम्र विनंती.
जबरदस्त.